पंढरीचा पांडुरंग म्हणतो, अरे माझे काय देव हिसळता, अरे मला काय देवाऱ्यामध्ये पुजतान, 12-12 15-15 हजाराचे मोठे देवारे आणता. गावात वारकरी आले, त्यांच्या राहण्या खाण्याची उत्तम सेवा करा, हीच उत्तम सेवा आहे. स्वतः पांडुरंग सांगतो, माझी सेवा करा, बस झाली आता माझी सेवा. नामदेवा, अरे मला दूध खाऊ घातलास, नैवेद्य दूध पाचलास, नैवेद्य खाऊ घातलास, माझ्याशी बोललास, मी तुझ्याशी बोललो, कित्येक वेळेस मी तुझ्या घरी आलो, उठणं लावून आंघोळ केलं, बास झाला आता. तुझं अत्यंतिक कल्याण व्हायचं असेल तुला खेचराला शरण जावं लागेल, बस कर माझी आता सेवा. स्वतः पांडुरंगाने सांगितलं, बाप मुलीला जसा सांगतो नवऱ्याची सेवा कर, पांडुरंग सांगतो माझी सेवा अगोदर सोड केली, बस झाली. पहिली पांडुरंगाची करावं लागते, पांडुरंगाची सेवा ज्यानं केलं त्याला संतांची सेवा करायची बुद्धी सुचते. कित्येक तरी लोक, आम्ही कित्येक तरी सप्ताहाला जातात, महाराज तुमच्या घरी ठेवाय, इथल्या गावचे लोक चांगले आहेत बरं का, इथल्याचं सोडून महाराज येणार आहेत, वारकरी येणार आहेत, तुमच्या घरी सोय, आमच्या घरी जमणार नाही. काय झालं? शेजारी ना शेळी बाळंतीन झाली आहे, शेजारी शेळी बाळंतीन झाली आणि म्हणे आमच्या जमायचं नाही. इतके कारण सांगतात लोक. तिकडलं सांगितलं मी तुम्हाला. संत ही कशासाठी अभंग वाचून दाखवला, कशासाठी लिहिला? भगवंताच्या पेक्षा संत मोठे आहेत, त्यांची सेवा करा आणि कृतार्थ व्हा. भगवंताच्या सेवेने कृतार्थ होणार नाही, पण संतांच्या सेवेने कृतार्थ होईल. एक दिवशी सत्संग चालू होता, सत्संग चालू होता असाच, दोघ जण मित्र होते. दोघ जण मित्र लहानपणापासून जीवश्च कंठश्च लंगोटी यार मित्र, एकमेकाला जीवन सोडून जेवले नाहीत. त्या एका ताटामध्ये जेवायचे, सोबत शयन, सोबत गमन, सोबत बोलणं, सोबत अभ्यास, सोबत गुण, एवढे मार्क दोघाला सारखेच पडायचे. कर्म धर्म संयोगाने एक झाला चोर आणि दुसरा झाला संत. मोठा संत, कपाळाला गंध, किर्तन प्रवचन, नेमकं त्या गावातच त्यांचीच कथा नियोजित झाली. सगळा तमाम 10-5 हजार लोक समाज आला, त्यात हाही आला. अरे बघितलो, मग हा चोर कधीच कीर्तनाला नाही, प्रवचनाला नाही, ह्याला चोरा करायच्या सवा, वाईट लोकात बसायचं सवय, वाईट बोलायचं सवय, तिकडे फिरायची सवय, तिकडंच फिरायची, इकडे यायची सवय नाही. पण माझा शाळेतला महादेव मित्र तू कथाकार झालाय, महादेव महाराज, म्हणून आपण कथा तर ऐकायला जाऊ मित्राची, या नात्यानं आला. आणि कथा संपली. कथा झाल्यानंतर कथाकाराने सांगितलं, असं असं मंदिर बांधकाम काढण्याला आहे, प्रत्येकाने ज्याच्या खिशामध्ये जेवढे पैसे असतील तेवढे झोडीत टाका. मग प्रत्येक लोक कोणी 10,000, कोणी 5,000, कोणी 20,000, कोणी 40,000 असे पैसे टाकू लागले. 33 लाख रुपये एका झोडीत जमले.
ह्याला वाटलं आपण टाकावेच, म्हणून खिशात हात घातला आणि 10,000चं बंडल काढलं. बंडल काढून त्याच्या टाकायला जवळ माणूस आले, त्या झोडीत टाकायचेच होते ते पैसे. एवढ्यामध्येच म्हणला 10,000 काय करायचे, लोकांनी बरोच भरपूर पैसे, कोणी 40 कोणी 50 दिला, 5च टाकावे, 5 टाकावे. पुन्हा जवळ आल्यानंतर विचार करा, जरा फेरी मारून येऊ द्या, अजून जमतील. दुसऱ्या वेळेस फेरी आली, खिशात हात घातले, 5 कशाला, 1000 रुपयेच टाकावे म्हणला. तिसऱ्या वेळेस फेरी आली, येऊ द्या म्हणला, तिसऱ्या वेळेस आपण फेरी आली त्याच्यात टाकू. खिशात हात घातला आणि 100ची नोट काढली, टाकाय गेला. पुन्हा म्हणला 100ची तो नोट कशाला टाकायची, खिशात घातली. 10,000 पासून 100 पर्यंत आला, पण रुपये टाकले नाहीत, टाकले नाहीत. सवयच त्याला, सवयच नाही, टाकलीच नाहीत. कथा संपली, कथा आणि ते टाकले. एवढ्यामध्ये टोटल मोजा, टोटल मारली 55 लाख. 20 मिनिटात 55 लाख झाले. आणि अचानक ध्यान देऊन ऐका, फक्त एक मिनिट, फक्त एक मिनिट. अचानक तेवढ्यात ऐका ध्यान देऊन, अचानकच लाईट गेली आणि हा नेमकं बंडलाच्या जवळ होता. आता टाकले तर नाही म्हणा, पण हातात हात घालून 2 बंडल काढून घ्यावीच वाटायले. टाकले तर नाही, 2 बंडल काढून घ्या वाटायला. आता कसं पण कट घ्यावी का नाही, पण लाईट आली तेवढ्याच, नको म्हणला घ्यायला, आपण टाकलेच नाहीत ना, घ्यायचेच कशाला. कथा संपली, लोक निघून गेले. मित्राकडे गेला, मित्रा तुझी कथा ऐकली आणि मी कथा ऐकून तुझ्यात फरक झाला. म्हणला काय फरक, काय लोकांनी 10 टाकले, 5 टाकले, 50, 20 टाकले, तू किती टाकले? म्हणले मी नाही टाकले. अरे एवढी कथा मी जीव तोडून सांगितले, रुपये टाकला नाही, तुझ्या वृत्तीत बदल झाला नाही? तो म्हणला त्याचा चोर मित्र, मी कथेला बसलो, लोकांनी पैसे टाकले आणि मी पैसे टाकले नाहीत असं तुला वाटत? नाही टाकले, पण माझ्यात बदल झाला नाही. अरे लाईट गेलती त्यावेळेस गटुड्याच्या पैशाच्या जवळ मी होतो, हात घालून 2 बंडल काढून घेतले असते, मला पैसे घेण्याची बुद्धी झाली नाही, हीच माझी वृत्तीची बदल आहे म्हणे. हाच माझ्या वृत्तीचा बदल आहे. मला ह्याच्यातले रुपये काढून घेण्याची इच्छा झाली नाही. मी जर तशा वृत्तीचा असतो ना, अख्खं 55 लाख पडविले असते. मी पैसे टाकले नाहीत पण त्याच्यात चोरले तर नाहीत म्हणे. हाच माझ्यामध्ये वृत्तीत झालेला बदल आहे. सत्संगामध्ये बदल ह्याच्यासाठी म्हणतो मंडपात या एकदा, खपा मंडपात एकदा येऊन बघा, एकदा श्रवण करा. खरंच मनापासून जर प्रामाणिक असाल, आत्म्याचा उद्धाराची इच्छा असेल तर एकदा मंडपात येऊन तर बघा. नाही उद्धार झाला तर कान दोन्ही कापून देईल.
फक्त इथं येलं पाहिजे, किर्तन ऐकले पाहिजे, हळूहळू सवयी लागल्या पाहिजेत. कशासाठी सांगितलं मी? सत्संग ऐकला, जीवनभर चोऱ्या केल्या, 10 रुपये टाकले नाहीत, पण पैसे चोरण्याची तरी इच्छा झाली नाही, चोरू नये ही सद्बुद्धी झाली. हाच त्याच्या वृत्तीत झालेला बदल आहे. म्हणून कधीही मनुष्याने सत्संग करावा, चांगल्याची संगत करावी. शिवपुराणामध्ये काय चालले रोज मी सांगालो, सत्संगाचा महिमा याला त्याच्यामध्ये. झालेली सेवा मी पंढरीनाथाच्या चरणी समर्पण करतो. आणि सुमन आई, सुमनच नाव होतं ना, सुमन आईला पांडुरंगाने आपल्या चरणाजवळ घ्यावं. भाऊ म्हणले होते किर्तन लवकर उरका, पण 10 मिनिट पुढे गेल्याबद्दल क्षमस्व. मलाही किर्तन लवकरच, आता माझाही घसा दिसतो, दिवसभर बोललेला असतं, लवकर सोडावं असं वाटतं, पण बघता बघता वेळ 10 मिनिट पुढे गेला, क्षमस्व. थाप टाका. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली
हा हा, जय जय ज्ञानेश्वर, ज्ञानराज माऊली, जय जय ज्ञानेश्वर, जय जय ज्ञानेश्वर. तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
हा हा, तुकाराम हो.